Ambernath Anandnagar M I D सीमध्ये Bharat serums and vaccines limited या कंपनीत सुरक्षारक्षक अनेक वर्षापासून काम करत होते, परंतु त्यांना कोणतेच लेखी पत्र न देता कामावरून कमी करण्यात आले आहे. त्यामुळे संतापलेल्या सुरक्षारक्षकांनी गेटसमोर निषेध व्यक्त केलाय. सुरक्षारक्षकांना प्रमुख मागण्या आहेत की ज्या ठिकाणी ते काम करत आहेत त्यांना त्याच ठिकाणी काम देण्यात यावे. पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे कुठेच काम भेटत नसल्यामुळे आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह तसेच आमच्या मुलांचे शिक्षण कसे करायचे असा मोठा प्रश्न आता सुरक्षारक्षकांच्या समोर उपस्थित होत आहे. सर्व सुरक्षारक्षकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील निवेदन देण्यात आलं आहे.
आम्हाला त्यांनी अगोदर काही सांगितलं नाही. आम्हाला ज्यावेळी आम्ही अ, इथे असताना, ड्युटीवर असताना अ, आम्हाला असं सांगण्यात आलं की अ, इथेशी बोर्ड सिक्युरिटी येते आणि अ, ज्यावेळी बोलतात इथेशी ॲग्रीमेंट वगैरे काही झालेलं नाही कंपनीचं. ज्यावेळी आम्ही कंपनीला फोन, आमच्या एजन्सीला फोन केला, त्यावेळी एजन्सी बोलली का आपला ॲग्रीमेंट बोलतात दोन हजार मे पंचवीसपर्यंत आहे आणि त्याची कॉपी आम्ही अ, त्यांनी आम्हाला दाखवलेली आहे. आणि इथेशी अ, असं सांगण्यात आलं का नाही बोलतात ॲग्रीमेंट वगैरे झालेलं नाही आणि इथेशी बोर्ड सिक्युरिटी येणार आहे. आणि आम्ही युनियन बोर्डचे आम्ही अ, एकोणीस ते वीस जण मेंबर आहोत. तर अ, आम्ही युनियन ऑफिसला ज्यावेळी आम्हाला समजलं की इथे इगल सिक्युरिटी, लोकल सिक्युरिटी येते, त्यावेळी आम्ही बोर्ड सिक्युरिटीला आम्ही अ, सा- विचारलं का बाबा असं अशी अ, गोष्ट घडलेली आहे. तर त्यांनी त्यावेळी त्याची ऑफिसला लेटर पाठवलं बोर्ड सिक्युरिटीने, तर तुम्ही अ, आम्हाला सांगता का बोर्ड सिक्युरिटी येणार आहे आणि तुम्ही थर्ड पार्टी कशी का आणता? तर त्यावेळी त्यांनी एक लेटर दिलं, तर त्यांनी ते जबाब मागितलं त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की अ, एक तर तुम्ही जी एजन्सी आहे तीच एजन्सी ठेवा, नाहीतर मग बोर्ड सिक्युरिटी ठेवा, तुम्ही थर्ड पार्टी सिक्युरिटी ठेवू शकत नाही आहे. आणि याच्यावर आम्ही त्यांना विचार जाब विचारायला गेलो तर त्यावेळी इथले सिक्युरिटी ॲडवायझर विलास गाग सर बोलतात का तुम्हाला ज्या आमदाराकडे जायचे, ज्या मंत्र्याकडे जायचे तिकडे जा, आम्हाला काही फरक पडत नाही, मला माझी एजन्सी आहे ती मी आणणारच बोलतात. आणि हे विषय इथे सर्वांच्या समोर बोललेले बोलले का नाही सर्वांनी? आमची प्रमुख मागणी एवढीच आहे, जर इथे आमची एजन्सी आमची एजन्सी राहावा, अं, मार्कोस मार्कोस एजन्सी राहावा इथे. जर नाही त्यांना मार्कोस ठेवायची तर मग बोर्ड सिक्युरिटी आणून आम्हाला बोर्ड सिक्युरिटीमध्ये आमचे जे एकोणीस जण आहेत आम्हाला बोर्ड सिक्युरिटीमध्ये हे करावं. पण आता हे पावसामध्ये आमच्या पो पोटा पाण्यावर पोटा पाण्याचा विषय येतोय. आज मुलांची वगैरे शाळा वगैरे चालू झालेली आहेत. आम्ही हे पावसाळ्यामध्ये आता कुठेही जॉब नाही आहे, तर त्या मुलांनी कुठे जायचं आणि काय करायचं? आता सर्व प्रपंचवाले आहेत, आता या महिन्यामध्ये आपल्याजवळ कोण भेटणार आहे? आणि हे असे डायरेक्टली आम्हाला धमकी देतात का तुम्ही मंत्र्यांकडे जा, यांच्याकडे जा, मग आम्ही काय कोणाकडे जायचं?
मग आमच्या न्यायासाठी कोण आहे? तर कोणी जे बघत असतील, म- म- मंत्री बघत असेल, कोणी बघत असेल, त्यांनी आम्हाला हा न्याय मिळवून द्यावा की जेणेकरून आम्हाला इथेशी हा प्रा प्राधान्य मिळावं. लेखी निवेदन द्यायला आम्हाला चान्सच दिली नाही त्यांनी, कारण आम्हाला यांनी सांगितलं सव्वीस ते सत्तावीस. ज्यावेळी इथे इगल सिक्युरिटीचे गार्ड आले इथेशी, त्यावेळी आम्हाला माहिती झालं की इथे इगल सिक्युरिटी येते. त्यावेळी आम्ही कोणाकडे धाव घेणार? एक आम्ही इथे आमच्या मागे कोणच धावणार नाही.
आम्हाला हीच विनंती आहे की आम्ही आता इथे दोन ते तीन वर्ष इथे सगळे कामगार आता आम्ही इथे काम करत आहोत, तर त्याच्यावर पूर्णपणे अन्याय झालेले आहे. इथे पाच दिवसांच्या नोटीसवर आम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. कोणतीही लीगल नोटीस आमच्या हातात आलेली नाहीये. सगळ्यांची घरं आहे, सगळ्यांचा परिवार आहे, सगळ्यांना नोकऱ्या हव्यात. आता ह्या मुमेंटला आम्ही शोधली पण आम्हाला एकही नोकरी अजून मिळत नाहीये. आणि आता आम्ही कोणते कोणाकडे जावं? आम्ही मार्कोसतर्फे इथे आहोत कामाला. तर आमची मुख्यमंत्र्यांशी एकच मागणी आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे त्याला आम्ही न्याय द्या, तुम्ही न्याय द्यावा, अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही सगळेच्या सगळे ह्या कंपनीमध्ये इथे कार्यरत रा- राहू दे, म्हणजे आम्ही इथे स्थानिकच आहोत आणि आमची बोर्डमध्येच म्हणजे नेमणूक होऊ दे, हीच आमची मागणी आहे.